नमस्कार, मी आशिष परशुराम इंगळे, विधी पदवीचं शिक्षण घेतोय, आता शेवटच्या वर्षाला आहे. तर आता जे विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्यावरती एक थोडक्यात मी त्यांना प्रत्युत्तर म्हणून, असं समजा की प्रत्युत्तरच किंवा एक त्याचा पाठपुरावा म्हणून मी आलेलो आहे. तर आता महाराज साहेबांच्या कार्यकाळात जे काय कार्य झालेली आहेत त्याच्याबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे जनतेला. पहिली गोष्ट म्हणजे की महाराज साहेबांच्या कार्यकाळामध्ये जलक्रांती घडली. जलक्रांती म्हणजे काय, तर नेमकं फलटणला जे फलटण दुष्काळमुक्त झाला, टँकरमुक्त फलटण झाला, त्याच्या मागं कारणीभूत फक्त आणि फक्त महाराज साहेब आहेत. फलटणला पाण्याची सोय त्यांनाच केलेली आहे. त्यानंतर जलक्रांती झाल्यानंतर त्या पाण्यावरती फलटणमध्ये जी क्रांती झाली ती पुढची झाली हरितक्रांती, जे की फलटणमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे 4 कारखाने आपले उभे राहिले, ज्या माध्यमातून फलटणमध्ये पाणी आलं आणि पाण्यानंतर ऊस उत्पादन वाढलं, हरितक्रांती झाली, ज्या ऊस आणि चाऱ्याचा मुबलक प्रमाणात पुरवठा फलटणमध्ये होऊ लागला. त्यानंतर फलटणमध्ये धवलक्रांतीचं प्रमाण वाढलं. धवलक्रांती म्हणजेच की दुग्ध उत्पादनावरती लोकांनी भर दिला, ज्यानुसार फलटणमध्ये गोविंद म्हणू शकतो आपण, परत आता कुठे कंपनीची एक होती डेअरी, पण ती बंद झालेली आहे. परत हेरिटेज आहे. तर अशा प्रकारच्या ज्या डेअरीज आहेत तिथं आपल्या अनेक शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना तिथं त्यांच्यासोबत जाता आलं आणि धवल क्रांतीमध्ये सहभागी होता आलं. त्यानंतर या सगळ्या क्रांत्या झाल्यानंतर फलटणमध्ये फक्त आणि फक्त महाराज साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली औद्योगिक क्रांती झाली, ज्यामध्ये फलटणमध्ये कमिन्स, जॅक्सन, महिंद्रा लॉजिस्टिक यांसारख्या मोठमोठ्या कंपन्या आल्या. गोविंद डेअरी की ज्याच्यामध्ये ज्यानुसार ज्या डेअरी किंवा इतर काही संस्था आहेत, आस्थापना आहेत, यांच्यामार्फत फलटणमधल्या अनेक युवकांना रोजगार मिळाला, ज्यामध्ये त्या युवकांना स्वतःला इथं फलटणमध्ये स्टेबल करण्यासाठी मदत मिळाली. आणि महत्त्वाचा मुद्दा, फलटणच्या सगळ्या सुखसुविधांमध्ये आपण जे बघतो त्यामध्ये आरोग्य व्यवस्था जर कोणी आणली असेल, चांगली सुधारली असेल तर ती फक्त आणि फक्त राजे गटामार्फत. आणि शैक्षणिक सुविधा ज्या दिल्या गेल्यात किंवा शैक्षणिक काय ज्या गोष्टी म्हणू, बाबी म्हणू, त्या फक्त आणि फक्त राजे गटामार्फत आहेत. फलटणमध्ये जिकडे तिकडे तुम्ही जाल, कुठलाही कोर्स जी मुलं आत्ता करू शकतात ती फक्त आणि फक्त राजे गटामार्फत. उद्या फलटणचा विकास हा फक्त आणि फक्त राजेगट करू शकतं, कारण दूरदृष्टी ही फक्त सुसंस्कारी व ज्ञानी पुरुषाकडे असते, ज्ञानी लोकांकडे असते. ज्ञानी लोक कोण आहेत ते आता फलटणनं सगळ्या बघितलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी फलटणच्या वेगवेगळ्या क्रांतीसाठी योगदान दिलेलं आहे आणि फलटणला मोठं करण्यासाठी प्रयत्न केला आहे. फलटणचा उद्धार फक्त राजेगट करू शकतो, रामराजे साहेब करू शकतात. तर आपण सर्वांनी त्यांच्या मागं उभं राहणं हे आपलं काम आहे. धन्यवाद.